आयोजित केलेली आहे. या गीत गायन स्पर्धेमागचा हेतू जो आहे की धम्म प्रचार आणि प्रसार, प्रत्येकानं आपापली गाणी सादर केली, तशी आम्ही सुद्धा गाणी सादर करत आहोत. जे काय चुकेल ते गोड मानून घ्याल अशी एक विनंती करतो आणि मी माझ्या गायनाला सुरुवात करणार आहे.
पाणी बुद्धांना त्याग करावा लागला रोहिणी नदीच्या पाण्यासाठी, महात्मा फुलेंना त्याग करावा लागला आणि ते मागा माराला पाणी, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चौदा तळ्याचा त्याग करावा लागला. या ठिकाणी बुद्ध गीत सादर करतोय. ज्यावेळी तथागत भगवान गौतम बुद्धांनी या संपूर्ण दुःखातून मोक्ष हवा म्हणून घर सोडलं आणि एका पिंपळ झाडाखाली ध्यानस्थ झाले, त्यावेळेस रा-, राहुल हा छोटा होता, लहान होता. तथागत गौतम बुद्ध आपल्या हातामध्ये पात्र घेऊन, भिक्षा पात्र घेऊन संपूर्ण राजवाड्यामध्ये भीक मागायचे. आपल्याही राजवाड्यामध्ये भीक माग-, मागायचे. एके दिवशीचा तो प्रसंग सादर करतो आहे. राहुल राजवाड्याच्या पटांगणात खेळतोय आणि तथागत भगवान गौतम बुद्ध हे भिक्षा मागायला स्वतःच्या राजवाड्यामध्ये आले. तेच वारसा गीत. तथागत भगवान गौतम बुद्धांना राहुलने पाहिल्यानंतर राहुल काय म्हणतोय आणि त्याच्यानंतर त्याची आई यशोधरा ही काय म्हणते आणि या दोघांचं बोलणं ऐकल्यानंतर तथागत भगवान गौतम बुद्ध हे काय म्हणतात हे वारसा गीत ऐकूया. राहुल म्हणतोय काय? अ, आई ये तू बाहेरी घेऊन दान पसावरी, आई ये तू बाहेरी घेऊन दान पसावरी.
आई तू बाहेरी घेऊन दान पसावरी. आई तू बाहेरी घेऊन दान पसावरी.
चीवर वेशात भिक्षू भिकारी, चीवर वेशात भिक्षू भिकारी, आले आपल्या दारी, भिक्षा दे त्यांच्या झोळी. आई
तू बाहेरी घेऊन दान पसावरी. आई तू बाहेरी घेऊन दान पसावरी.
महाराज माझी विनंती तुम्हाला, समजावा ना माझ्या कला सोडून मज आई आणि कुटुंब बसले पिंपळ आसऱ्याला. त्यांना सांगा तुमचा राहुल वाट पाहतो आहे, कधी येणार घरी आई. यशोधरा काय म्हणते बघा. प्राणनाथ थांबा दान मी आणते, जाऊ नका खाली हाती. हा राहुल आपला वारस घराचा, त्याला पाहून तरी या घरी. तपाचार्या झाली का पुरी, पूर्ण झाल्यावर या परतोनी आई. तथागत बुद्ध काय म्हणाले बघा. आगमन माझे होतात दारी, ओळखले मी माझ्या लेकरा. स्वारी करुनी राज्याची जिंकण्या, जाऊ नको आपल्या वारसा. झालो मी ग संन्यासी, आता माझे हे घर नाही आई. राहुल काय म्हणतोय बघा आता. मिठी मारुनी राहुल म्हणे, जाऊ नका त्या वनाला. क्षमा असावी पिताजी मजला, भिकारी म्हटले मी तुम्हाला. संतोष म्हणे तरीही ओम तथास्तु आशीर्वाद देती आई.
माहेरी घेऊन
बाबांनी काही नाही दिलं आम्हाला, सगळं काय दिलंय. आरक्षण त्याचं, रक्षण त्याचं, संरक्षण त्याचं, घर त्याचं, गाडी त्याची, माडी त्याची, घरातील गोल साडी ही त्याची आणि ही बॉडी ही त्याची. बाबासाहेबांनी सगळं काय दिलं आम्हाला. तुम्ही काय दिलंय, मी काय देणार आहे? अरे अंगावर कमरा काढून बाबासाहेबांना बुटं शिवले तरी बाबासाहेबांचे उपकार तुम्हाला आम्हाला फेडता येणार नाही. बाबासाहेबांचं अतूट नातं असं आहे, कसं आहे. माझी आजी म्हणे बाबा, माझे आजोबा म्हणतात बाबा, माझे बाबा म्हणतात बाबा, माझी आई म्हणे बाबा, मी म्हणतो बाबा, माझी बायको म्हणे बाबा, माझा मुलगा म्हणे बाबा, माझी मुलगी म्हणे बाबा, माझा नातू म्हणे बाबा, माझी नात म्हणे बाबा. तसं सांगू तुम्हाला तोबा, सारा भारत देश म्हणे बाबा. गेले होऊन भारत देशात शोधून मिळणार नाही जगात बाबासाहेबांसारखं नातं, बाबासाहेबांसारखं नातं. या बाबासाहेबांचा मऊ या ठिकाणी जन्म झाला. कसं ऐकूया. मध्य प्रदेशामध्ये आहे छोटेसे मऊ गाव, मध्य प्रदेशामध्ये आहे छोटेसे मऊ गाव, आहे छोटेसे मऊ गाव, तिथे जन्मला भीमराव. आहे छोटेसे मऊ गाव, तिथे जन्मला भीमराव.
मध्य प्रदेशामध्ये आहे छोटेसे मऊगाव, मध्य प्रदेशामध्ये आहे छोटेसे मऊगाव, आहे छोटेसे मऊगाव, तिथे जन्माले भीमराव, आहे छोटेसे मऊगाव, तिथे जन्माले भीमराव.
मध्य प्रदेशामध्ये आहे छोटेसे मऊ गाव, मध्य प्रदेशामध्ये आहे छोटेसे मऊ गाव, आहे छोटेसे मऊ गाव,
तिथे जन्माले भीमराव, आहे छोटेसे मऊगाव, तिथे जन्माले भीमराव.
रामजी बाबा लष्करात बदली झाली मऊ गावात,
झाली मऊगावात, बदली झाली मऊगावात,
तीस गेले भीम आईस, वाढत होता भीम गर्भात,
वाढत होता भीम गर्भात, वाढत होता भीम गर्भात.
चौदा एप्रिल जन्मला राव, झाला प्रसिद्ध माहू गाव. चौदा एप्रिल जन्मला राव, झाला प्रसिद्ध माहू गाव, झाला प्रसिद्ध माहू गाव.
तिथे जन्माले भीमराव, झाला प्रसिद्ध माहूगाव, तिथे जन्माले भीमराव.
पाळणा लष्करात हले, पारशा कॅप्टन सुभेदार आले,
कॅप्टन सुभेदार आले, कॅप्टन सुभेदार आले,
पाण्या तारांचे मनवळे बघून सारे भारावले,
बघून सारे भारावले, बघून रे बारावले.
चोरी ओढून पाळणा गाई आशा मीरा तिचे नाव. चोरी ओढून पाळणा गाई आशा मीरा तिचे नाव. आशा मीरा तिचे नाव.
तिथे जन्माले भीमराव, आता मीरा तिचे नाव, तिथे जन्माले भीमराव.
हा कोकणचा हिरा चमकू भारतात लागला.
चमकू भारतात लागला, चमकू भारतात लागला.
लग्न केले नवरी रमा, जोडा कोकणचा गाजला.
थोडा कोकणचा गाजला, थोडा कोकणचा गाजला.
आंबडावे वर्णन हे दोन भारत देशात गाजले गाव. आंबडावे वर्णन हे दोन भारत देशात गाजले गाव. भारत देशात गाजले गाव.
तिथे जन्माले भीमराव, भारत देशात गाजले गाव, तिथे जन्माले भीमराव.
म्हणतात ब्राह्मण महान लिहिले भीमान संविधान.
लिहिले भीमाने संविधान, लिहिले भीमाने संविधान.
विघ्नबंदी होती त्यान वाढविली देशाची शान.
वाढविली देशाची शान, वाढविली देशाची शान.
संतोष मोहिते सांगे झाले भीमराव जगी नाव. संतोष मोहिते सांगे झाले भीमराव जगी नाव.
झाले भीमराव जगी नाव, तिथे जन्माले भीमराव. झाले भीमराव जगी नाव, तिथे जन्माले भीमराव.
सगळ्यांना माहिती आहे, माता रमाईनं जो त्याग दिला त्याला तोड नाही. बाबासाहेबांच्या जीवनामध्ये त्या दुःखामध्ये एवढी ग्रासून गेली की दुःखाला लाज वाटावी ती रमाई सादर करतोय बांधवानो. बाबासाहेबांच्या दुःखमय संसारामध्ये एवढी झिजली एवढी झिजली की त्या चंदनाला लाज वाटावी ती रमाई. बाबासाहेबांच्या अंधारीमय जीवनामध्ये बाबासाहेबांच्या अंधारीमय जीवनामध्ये रमाई एवढी प्रकाशित झाली एवढी प्रकाशित झाली त्या दिव्याला लाज वाटावी ती रमाई. जिन आयुष्यभर दुःख केले डोळ्यात जमा. जिन आयुष्यभर दुःख केले डोळ्यात जमा. अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा ती रमा. अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा ती रमा.
तिने आयुष्यभर दुःख केले डोळ्यात जमा, तिने आयुष्यभर दुःख केले डोळ्यात जमा. अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा की रमा, अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा की रमा.
लेखवनंकराची ती लढत लढली,
लेखवानंतराची ती लढत लढली.
नऊ वर्षाची होता झाली भीमाची नवरी.
नऊ वर्षाची होता झाली भीमाची नवरी.
चेहरा पदराच्या खाली लाजरा चंद्रमा, चेहरा पदराच्या खाली लाजरा चंद्रमा.
अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा की रमा. अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा की रमा.
पत्नी बॅरिस्टराची राबली शेतावर,
पत्नी बॅरिस्टराची राबली शेतावर.
घेतला कुटुंबाचा भार आपल्या खांद्यावर.
घेतला कुटुंबाचा भार आपल्या खांद्यावर.
जरी थकले होते तरी केल्या गोवऱ्याचा मान, जरी थकले होते तरी केल्या गोवऱ्याचा मान.
अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा की रमा. अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा की रमा.
मोळ्यांसाठी ती फिरली रानोरानी,
साठी ती फिरली रानोरानी.
ताण लागताच प्याली डोळ्यातील पाणी.
ताण लागताच प्याली डोळ्यातील पाणी.
कवी संतोष मोहिते म्हणतात ती या देशाची रमा, कवी संतोष मोहिते म्हणतात ती या देशाची रमा.
अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा की रमा. अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा की रमा. अशी तुमच्यात आहे का कोणी सांगा की रमा.
या ठिकाणी आमची गाणी शांतपणे ऐकून घेतली त्याच्याबद्दल संबोधि कलामंच मौजे उमरे, पंचशील नगर, मी सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. जय भीम.